वारीला कधीपासून येता?
वाऱ्या 12 वाऱ्या झाल्या.
12 झाल्या.
हा.
तुम्ही आता म्हटले की तुमचं काय 80-85 वय आहे. किती वय आहे तुमचं?
माझा 80 आहे.
80 वर्ष वय.
हा.
आणि तुमच्या पायाला काय लागलं? मी तुम्हाला विचारलं, पायाला लागलं तुमचं काहीतरी?
पायाला ते लागले चप्पल.
का कशामुळे? काय चावली का ती चप्पल?
लागले की.
अच्छा. आणि कधीपासून येता तुम्ही वारीला?
वारी मी आता 10-11 वर्ष करतोय.
10 वर्षापूर्वी. आता या दरम्यान कधी आला होता?
हा, आलतो रे, मागल्या बारला आलतो रे.
मागच्या वेळेस आले होते का?
हा.
तुमचं वय किती आहे? वय किती तुमचं वय किती?
वय 80.
या 80 वयामध्ये सुद्धा तुम्ही पाय पाय चालता काय? थकवा जमत नाही का? थकत नाही का चालू चालू?
तुमचं वय आहे तर तुम्हाला असं थकवा येत नाही का?
काय नाही टाकावं का, फक्त हातापायाला जरा गोळे येत्यात आणि तंबाखू खाल्ली की चक्कर मार.
हा, तर मग खाऊ नका ना.
बंदच केली मग.
हा, कारण ते
नाही, बंद केल्या, खरंच सांगाय काय बिघडली.
तुम्हाला त्रास होईल, त्रास होईल म्हटलं.
काय नाही त्रास आता, मग बंदच केली ती.
80 वर्ष वय आहे तुमचं नाही का?
हा, 80 80 80.
80 वर्ष वय.
हा.
अच्छा. आणि मग आता सोबत नाही का तुमच्या कोणी?
आहे की दिंडी आहे, माझ्या चालक आहे, त्या संध्याकाळ आहे.
अच्छा, 300 लोक आहेत.
300 लोक आहेत. हा, महिला धरून.
आणि कोल्हापूरहून आलात का?
हा, कोल्हापुराहून आले.
मग आता आळंदीत पंढरपूर चाललाय की
आळंदीचे पंढरपूर.
कोल्हापूरहून पंढरपूरला गेला?
हा ना, कोल्हापुराहून दुसरं छोटं गाव आहे कोल्हापूरच्या आधार तळसंदे म्हणून, तळसंदेचे आळंदी.
आधी कसे गेलात बसने?
नाही नाही, ट्रक सर्व ट्रक आहे त्यांचा.
अच्छा, त्यांची ट्रक आहे का?
हा, ट्रक आहे.
आणि मग तुम्ही काय तिथं चोपदार आहे काय?
हो, चोपदार आहे ते.
मग हे करत असताना काय तुम्हाला तिथं काय पैसे वगैरे मिळतात का?
मला पैसे नाही मिळत.
हे आपलं सेवा पांडुरंगाची.
हा, सेवा, देवा सेवा.
आणि मग आता पंढरपुरात गेलो तिथं कुठं थांबणार? दिंडी सोबतच?
हा, दिंडी सोबत त्या.
अच्छा, मग आता दिंडी कुठं पुढे गेली का थांबले इथं?
हा, दिंडी मोरे गेली की जवळ. आता दिंडी तिथे थांबल.
तिथं
मी जरा औषध लावा जाऊन थांबलो होतो.
ठेपा माहिती आहे का?
आहे, माहित आहे.
ठेपा माहिती आहे?
आहे की माझ्या हे अंदेश आहे की.
अच्छा, शिकलेले आहेत का तुम्ही काही?
हा,
तुमचं शिक्षण झालंय का?
शिक्षण झाले.
कितीपर्यंत?
7वी झाले.
7वी झाले त्यावेळेस.
हो.
चांगलं आहे सगळं.
चांगलं आहे, सगळे बघतायत, काळजी करतात.
वय किती म्हटलं तुमचं?
80.
80 वर्ष वय. चला, शुभेच्छा तुम्हाला बाबा, आणि व्यवस्थित तब्येतीला सांभाळा.
हा हा हा, तब्येत नंबर 1, पांढरा ठेवते तब्येत.
उत्साह कसा आहे वारीचा?
हा, हा, म्हणूनच सांगतो तुम्हाला, खाण्यापिणे आला म्हणजे चहा घेतला, जेवाय नाही लय.
वारीचा उत्साह कसा आहे?